रंगपंचमी दिवशी रंगाचा भंग करणाऱ्यावर होणार कडक कारवाई. शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक सुधीर वाघ लाभल्यामुळे काय झाला बदल? धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार देवा चपटे यांनी घेतली पोलीस निरीक्षकांची विशेष मुलाखत. होळी व धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर काय म्हणाले सुधीर वाघ, पहा.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं डीसी नाईन मराठी न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. पोलीस वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ सर हे जेव्हापासून रुजू झाले तेव्हापासून वसमत शहराचा ट्रॅफिकचा प्रश्न देखील मोठा मार्गी लागलाय आणि त्यानंतर अं, शहर पोलीस स्टेशनच्या कामकाजामध्ये देखील वेग आलेला पाहायला मिळतो. आपल्यासोबत स्वतः वसमत शहर पोलीस स्टेशनचे सुधीर वाघ सर आहेत. एकंदरीत सर, अं, मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना आणि हिंदू धर्मांचा अं, होळी सण अं, हा एकाच महिन्यात आलाय. पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारे नियोजन लावलेलं आहे, कशा प्रकारे अं, नियंत्रण असणार आहे? होळी होळीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात दारू पिऊन टवाळखोर मुलं हे अं, होळी साजरी करत असणाऱ्यांना अडचण निर्माण करतात, आपल्याकडून कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
सर्वप्रथम अ, दिनांक चौदा तीन रोजी येणाऱ्या होळी सणासाठी माझ्या सर्व वसमतवासियांना अ, शुभेच्छा आहेत. यावर्षीचा होळीचा सण देखील अतिशय आनंदमय वातावरणामध्ये साजरा करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सर्वांना सहकार्य राहील. परंतु यामध्ये होळीचा रंग बेरंग होणार नाही याच्यासाठी आमच्याकडून मोठ्या प्रमाणात आणि हेवी बंदोबस्त लावला जाणार आहे. जे टवाळखोर आहेत, मोटरसायकलवर फिरतात किंवा सायलेन्सर वगैरेचे सायलेन्सर काढून मोटरसायकलचे मोठमोठ्याने आवाज करत जे लोक फिरतात असे लोक असतील किंवा दारू पिऊन धिंगाणा करणारे लोक असतील किंवा एखाद्याला होळी खेळण्याची इच्छा नाही परंतु त्याच्या अंगावरती विनाकारण रंग देणे, अं, बिभत्स घोषणा करणे यासारखे प्रकार जर होत असतील तर त्यावरती तेवढीच स्ट्रिक्ट ऍक्शन घेण्याचं आमचं नियोजन आहे. अं, आम्हाला एस आर पी सुद्धा यावेळेस बंदोबस्तसाठी मिळू शकते, आम्ही मागणी केलेली आहे. त्यामुळे एस आर पीचा देखील या ठिकाणी बंदोबस्त असणार आहे. त्यामुळे होळीच्या सणानिमित्त कुणालाही अडचण निर्माण होणार नाही याची आम्ही पूर्णपणे दक्षता घेत आहोत. जर तशी अडचण कोणी निर्माण करेल तर त्याविरुद्ध तेवढीच सक्त कारवाई करण्याची देखील आम्ही नियोजित आहे, आमचं नियोजन केलेलं आहे.
अं, नक्कीच सर, आपण रुजू झाल्यापासून कामकाजामध्ये वेग देखील आलाय, त्याच्यानंतर ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागलाय. एकंदरीत तुम्ही अं, कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची देखील अं, हे करताय, अं, कशा प्रकारे आपलं नियोजन असते, अं, क- काय सांगतो?
नाही, पोलीस स्टेशनचं काम जे आहे, अं, पोलीस स्टेशन चोवीस तास चालू असतं आणि ज्या प्रमाणात पोलीस स्टेशनला अं, संख्या पाहिजे त्या प्रमाणात संख्या नसल्यामुळं प्रत्येक कर्मचारी अधिकाऱ्याला जे आहे त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त काम करावं लागतं. यामुळे साहजिकच प्रत्येकाच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत असतो. कुटुंबाला पाहिजे तेवढा वेळ देता येत नाही, त्याचाही चिडचिडपणा थोडासा कर्मचारी अधिकारी यांच्यावर जाणवत असतो. आणि या सगळ्यातून मार्ग काढायचा असेल, काम तर आपल्याला करायचंच आहे, परंतु जर थोडं आरोग्याकडे लक्ष दिलं आणि थोडंसं व्यायाम वगैरे जर केला, योगासनं जर केली तर मला वाटतं शरीरावरचा आणि मनावरचा ताण निश्चित कमी होऊ शकतो आणि त्यातून आमच्या पोलीस कर्मचारी जे बांधव आहेत आमचे, त्यांचं आरोग्यही सुधारू शकतं. त्याच्यामुळे माझं एक नियोजित आहे की मी दर दोन तीन दिवसा मिळून पोलीस स्टेशनला स्वच्छता आणि आरोग्य या दोन्ही दृष्टिकोनातून माझे प्रयत्न चालू आहेत. आणि राहिला विषय ट्रॅफिकचा, तर ट्रॅफिकचा मार्केटमध्ये बऱ्यापैकी मोटरसायकलच्या पार्किंगमुळे असेल किंवा इतर जे हॉकर्स आहेत यांच्यामुळे बऱ्यापैकी ट्रॅफिकला प्रॉब्लेम होतो. ही गोष्ट माझ्या वारंवार निदर्शनास येते. मी त्यासाठी प्रयत्न चालू केलेले आहेत. आता बऱ्यापैकी नागरिकांचाही सहकार्य आम्हाला मिळतंय त्यामध्ये. परंतु ट्रॅफिकचा विषय असा आहे की त्याच्यामध्ये नागरिकांच्या सहकार्याशिवाय पोलीस प्रशासन हे अपंग आहे, अधू आहे. नागरिकांच्या सहकार्याशिवाय आणि जागृतीशिवाय हा प्रश्न सुटू शकत नाही. मार्केटमधला प्रश्न आता बऱ्यापैकी लोक वन साइड पार्किंग करतायत, त्याच्यामुळे फार अडचण येत नाही. परंतु अजूनही बस स्टँड समोर जी रिक्षा चालक आहेत त्या रिक्षा चालकांना माझा आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी बसला जाण्यासाठी प्रॉब्लेम होतात किंवा मोठी वाहन आल्यानंतर त्या ठिकाणी वारंवार ट्रॅफिक होते, या समस्या कारण पोलीस स्टेशनला वारंवार तक्रार येत असतात. आमची कारवाई चालू आहे, परंतु कारवाईच्या माध्यमातून फक्त प्रश्न सुटू शकत नाही. तर माझं त्या रिक्षा चालकांना आवाहन आहे की आपण त्या ठिकाणी पार्किंग न करता थोडंसं समोरच्या साईडला जर आपल्या रिक्षांचं पार्किंग केलं आणि त्या ठिकाणी आपण प्रवासी वाहतूक केली तर थोडं आम्हाला सोयीस्कर होईल आणि आपल्याही ज्या कारवाई आपल्या सातत्याने होत आहेत त्या कारवाई थोड्याशा आम्हाला थांबवता येतील.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर हे होते शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ सर. जेव्हापासून रुजू झाले तेव्हापासून कामकाजात वेग तर आलायच. एकंदरीत होळी सणानिमित्त कडक बंदोबस्त राहणार आहे. रंगाचा भंग करणाऱ्यावर कडक कारवाई देखील होणार आहे आणि एकीकडे वाहन चालकांना त्यांनी विनंती देखील केलेली पाहायला मिळते. देवा चपटे, DC nine Marathi news, Vasmat, Hingoli.